हाय हॅलो नमस्कार. सकाळचा टायमिंग आहे आणि आपण उठलो आहे. मी रेडी झाली आहे. मिलन आणि मिलन पण रेडी झालेले आहेत. छानपैकी ते दूध तापायला ठेवले, माझ्यासाठी कॉफी ठेवली आहे. मिलनला आणि तृषाला दूध द्यायचे, कारण आपल्याला आता घरचं सगळं आवरून मस्तपैकी निघायचं आहे आपल्या राईडला जायला. आपली राईड म्हणजे आपण कुठे चाललो आहे, काय चाललो आहे, तुम्हाला मी कालच्या ब्लॉगमध्ये सांगितलं. तर फायनल फिक्स झालं की आपण भीमाशंकरला जात आहोत. तर म्हटलं आता बुलेट राईडवरती जायचं आहे, तर तृषाला काय आपण घेऊन जाणार नाही आहोत, पण तिला आपण खरं सांगितलेलं नाही. फर्स्ट टाईम असं झालं आहे की आपण तृषाशी खोटं बोललो आहे. जर तिला खरं सांगितलं असतं ना की आम्ही फिरायला चाललो आहे किंवा बुलेट राईडवरती चाललो आहे, तर तिने कसंच ऐकलं नसतं, मला यायचं आहे मला यायचं आहे. कारण ती एवढी समजूतदार नाही आहे की नाही पावसाचं वातावरण आहे आपण नाही झालं पाहिजे, इतपत ते ते सगळं कळण्या इतपत ती मोठी नाही आहे. तिने हट्ट केलाच असता की मला पण यायचं आहे, पण तिला सांगितलं की मम्मी आणि पप्पा कामासाठी बाहेर चाललेले आहेत म्हणून तिथे छोटी बेबी अलाउड नाही आहेत, त्याच्यामुळे तुला नेता येणार नाही. तर ती इझिली हो ठीक आहे ओके असं तिचं काहीसं होतं आणि हॅप्पी हॅप्पी ती रेडी झाली आहे चिनूकडे जायला. तिला तिच्या माऊकडे सोडणार आहे आणि त्या दोघी तिथनं मनूच्या घरी जाणार आहे. काल परवाच्या ब्लॉगमध्ये, केळवणच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघ बघताल पुढे आता की मनू केळवणला आली होती. तो ब्लॉग मी नंतर अपलोड करणार आहे, कारण हे ब्लॉग मला आधी अपलोड करायचे होते, कारण या ब्लॉगची सगळेजण वाट बघत होते. माझ्या बहिणीचं केळवण होतं, त्याचा ब्लॉग शूट केला होता, त्याच्यामध्ये मनू आली होती, माझ्या मामाची मुलगी बारकी, तर ती पण कारेगावमध्येच असते. तर चिनू आणि मग तृषा त्या मनूकडे जाणार आहेत. छानपैकी ते त्यांचा टाईम एन्जॉय करणार आहेत. त्यामुळे मिलन चाललेले आहे तृषाला सोडवायला चिनूच्या घरी. आणि पाऊस चालू झाला आहे, आत्ताच पाऊस चालू झालेला आहे आपल्या इथे. तर बुरबुर बुरबुर बारीक बारीक थेंब येत आहेत. मग म्हटलं आता ठीक आहे, छान वातावरण आहे, आपल्याला निघायचंच आहे. तसं काय व्हायचं रोज असा ऊन पडायचं आणि मग दुपारच्या नंतर म्हणजे रात्री वगैरे आहे ना पाच सहाच्या नंतर असा पाऊस यायला चालू व्हायचा. पण आज वातावरण तुम्ही बघताय सकाळी तरी पण एकदम असं आभाळ आहे, खूप आभाळ आहे आणि बारीक बारीक आहे ना थेंब येत आहेत. आणि फायनली तृषा हॅप्पी हॅप्पी ना मिलनसोबत गेली आहे चिनूकडे जायला. थोडंसं वाईट वाटतंय, कारण आमची ही पहिलीच ट्रिप आहे की जी आम्ही तृषाशिवाय करतोय. नाहीतर प्रत्येक ट्रिप आपण तृषाला गृहीत धरूनच करतो की तिच्यासाठी काय, तिकडे काय आहे, तिच्यासाठी कसं एन्जॉय होईल, तिचा कसा एन्जॉय होईल, काय काय गोष्टी तिथे आहेत, हे सगळं बघून. पण यावेळेस थोडंसं वाईट वाटतंय.
त्याच्यावरती काही नाही, चिखल बिक्कल उडाला तरी काही प्रॉब्लेम नाही, फक्त चाकात दोरा गुत्त गुतायला नको असं करा. हा इकडची इकडची पण आतनं घ्या ना. वा, मला वातावरण छान झालंय ना आज. <laughs> ते कुठपर्यंत पोहोचलेत?
मुश्किल असतं.
रामलिंगच्या पुढे गेले होते, मी फोन केला.
नारळ
स्पीड ब्रेकर बघा.
नाही पण आज वातावरण छान आहे अगं.
छान आहे, बघू ना पुढे जाऊन काय होत.
आता मज्जा वाटतेय, पुढे काय होईल. खाल्लं का तुम्ही? नाश्ता केला का काय?
हा, आताच खाल्लं. अ, खाता येत नाही मला दाढ.
दाढ दुखते काय? हे काय त्यांचे आहेत का?
तुझीच.
हम्म. एकशे तीन किलोमीटर होत ना. काय खराब झाले ना, जाऊ द्या, तर सगळंच खराब होणार आहे. नशीब इथं पाऊस जायला लगेच.
जसं वातावरण आम्हाला हवं होतं ना, बरोबर तसं वातावरण होतं. रिमझिम रिमझिम पाऊस होता, मस्तपैकी असं एकदम धोधो पण नव्हता आणि मस्तपैकी प्रवास चालू होता. छान वाटत होतं खूप. लग्न झालं तेव्हा ठरवलं होतं की आपण जायचं बुलेट राईडला असं पावसामध्ये, आणि आज ते खरंच पूर्ण होती इच्छा. मिलनलाही छान वाटते, मलाही छान वाटते. पण आत्ता नुसती सुरुवात आहे, त्याच्यामुळे एवढं काय वाटत नाही आहे. पण लांबचा प्रवास आहे खूप, त्याच्यामुळे पाय वगैरे दुखत आहेत की काय काय होते ते तुम्ही पुढे बघा आता. पण वातावरण तर खूप भन्नाट होतं, एकदम छान होतं. आणि मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा की हे सगळं बघून आहे ना कोणाकोणाला बुलेट राईडवरती जावंसं वाटलं. कारण वातावरण, पाऊस, रिमझिम बारिश आणि अजून काय थंडगार हवा, त्याच्यात आपला जोडीदार, बुलेट राईड, हे म्हणजे प्रत्येकाचं स्वप्न असतं बरं का, प्रत्येक मुलीचं, माझ्या अंदाजे तरी, की आपण अशी राईड करावी, जे की माझंही स्वप्न होतं, जे मग आत्ता आमचं पूर्ण होतं आहे. आणि रोडनी जाताना आहे ना मस्तपैकी आजूबाजूची लोकं, गावं हे सगळं आम्ही ना असं अनुभवत गेलो. आणि दोन बुलेट होते आपल्याकडे आणि दोघींचे ड्रेस सेम होते, जॅकेट हे सगळं असं घातलेलं होतं ना, तर बरेचसे लोक आहे ना आपल्याकडे असे बघत होते की हे काय आहे, हे काय आहे नक्की. आणि ते बैलगाडा चालू होता, या गावची यात्रा होती, कोणतं गाव होतं काय माहीत नाही, पण मिलनला सगळेजण म्हणत होते रामाभाऊजी वगैरे की तू इथे थांब जरा, ते बैलगाडा वगैरे बघून मग जाऊयात आपण, कारण ते खूप बैलगाडा प्रेमी आहे, त्याच्यामुळे असं सगळेजण चिडवत होते. आणि थोडं पुढं आल्यावरती जरा भूक लागली मला, त्याच्यामुळे म्हटले तर नाश्ता करायला थांबूयात. आणि पाय पण अवघडले होते, दुखायला लागले होते बरं का पाय. ज्यांना सवय ना अशी टू व्हीलरवरती जायची त्यांच्यासाठी ही राईड आहे ना छान आहे, पण आपल्याला काही सवय नसते, आपण कधी जात नाही असं प्रवासाला, ते पण इतक्या लांब लांब दहा बारा किलोमीटरच्या अंतरावरती काय नाही वाटत, पण शंभर दीडशे किलोमीटर एवढं लांब जायचं म्हटलं ना कॅपॅसिटी पाहिजे, सहन करता आलं पाहिजे, कारण पाय दुखत आहेत. आपण अर्ध्यापर्यंत आलो पण माझ्या आणि अनुचे दोघांचेही पाय दुखत होते, कारण सवय नसती बसायची. इथे छान नाश्ता करायला थांबलेलो आहे. तर याही गावामध्ये ना असं वातावरण पावसाचंच आहे, कधी पाऊस येईल कधी नाही हे सांगता येत नाही, सांगू शकत नाही, असं काहीसं होतं. नाश्ता वगैरे केला मस्तपैकी, सगळ्यांनी खाल्लं आणि त्यानंतर पुन्हा छानसा प्रवास चालू झाला.
चार वाजता पाऊस येऊ शकतो. हे बघ की वरती बघ की आभाळ बघ तू किती आहे.
हा
बहुत आलो बार
काय मला चटका बसला अगं पायाला, तर बघ बघ लाल लाल झाले.
मी ह्यांना शेवट म्हणले मी एक साईडला बसू का? हा का?
त्याला जास्त बसला असं सायलेन्सरला तुमच्या.
शे काढून ठेवा दोन मिनिटं.
हा सॅक काढली पाहिजे का? मिलन तुम्ही झाडा झाडा, मी तुमचा फोटो काढते.
या झाडाला पालक आहेत.
अगं ते बघ काय दाखवतोय.
स्वार्थ ना बर्थडे ला फोटो.
तिथे ऐकलाय का ते याचा सफरचंद काय पडलं होतं खाली?
हम्म
न्यूटनचा
न्यूट्रन काय ते न्यूट्रन मला काय काय लावला
न्यूटन
गुरुत्वाकर्षण.
गुरुत्वाकर्षण. मग ते संडासला जात होता तेव्हा काय म्हणलं हळद
गुरुत्वाकर्षण शक्ती.
ए गप्पे बावळटी बघा
हा का? आई आई काय आहे पण नक्की?
पुजारी असतील.
हा पुजारी असतील मिलन, बरोबर.
न्यूट्रन आले.
कुठे आहे कावळा? शिंग्या बोले काव काव तरी करायचं कावळा.
ते कावळा बोलतो माहिती
हा रील बघितली मी तर बोलणारा कावळा गेला उडून.
का? टोचा मारे ना मला टोच.
आणि फायनली आपण मंदिराच्या साईडला पोचलेलो आहे आणि इतकी भयानक गर्दी ना, वाटलं नव्हतं की एवढी गर्दी असेल, पण खूप लोक, खूप डेंजर लोक दर्शनाला आलेले आहेत बरं का. गाडी पार्किंग वगैरे इतकं ना तुडुंब भरलं होतं. साईडने पण तुम्हाला दिसत असेल की खूप लांबपर्यंत लाईन चाललेली गाड्यांची. पण आपल्याकडे टू व्हीलर असल्यामुळे, बाईक असल्यामुळे आपण कडेकडेनी पटपट पटपट पुढे जाऊ शकतो. खूप खूप छान गर्दी आहे आज, अपेक्षेपेक्षा जास्त गर्दी आहे.
मी रामायण
काय मंगल कारेगाव मंगल
ते गाडी इकडे का तुम्ही
नको नको कशाला हा इथं राहू ना.
दुसऱ्याला गाडी काढता येते का आपल्या गाडी?
हा ना
बघा मग लावायचं तर लावा.
चट काढते ना अशी मोडून काढते.
चला ऊन लागतंय खूप, जोराचा पाऊस येतोय, चला पटपट.
हे काढायचं
ते बघू तिथं मग दुकानात होतं त्यांच्या
हा शिवशक्ती मेटल्स म्हणून आहे, म्हणजे पायऱ्यांच्या इथंच आहे. त्यांनी फोन केला पिंकी ताईंनी.
ओमचं मिस कॉल आहे.
कुठं जायचं आपल्याला?
बरं मी
इकडे खाली बाहेर आहे.
चला ना मग, कुठनं जायचं? इकडनं ना? चला मग ताट घ्यायचं.
नाही ना आपलं तिकडे
लाईन लागा, लाईन लाईन. आपल्याला पण याच्यात थांबायला लागेल जर त्यांच्या ह्याने नाही झालं तर.
ह्याच्यात आहे ना, हा आपलं सूर्य अं, म्हणतात की ना महालक्ष्मी मंदिरात आहे सूर्याची पहिलं किरण आहे ना त्याच्यावर पडतात.
पिरॅमिड त्याच्यावर पडतात तेवढा.
हा. ही बघ, ही पण पावसाळी.
काय? हा, हे आपल्यासारखेच पावसामुळे आले असणार. जर्किन, जॅकेट नाही तसं बऱ्याच जणांकडे ते बघ, कारण पाऊस आहेच, पण पाऊस तो ह्याच्यानंतर पडत. काय
बँकेचा फोटो काल बघत होतो मी, बँकेत बघत होतो पहिले.
कोणता? इकडे काय वरती लाईन आहे, बापरे लयच डेंजर. आपल्याला अख्खा दिवस पुरला नसता ग.
भयान भयंकर गर्दी होती, भयानक मोठी लाईन होती. पर वरती वगैरे ते पण काहीतरी तिकडे खूप मोठी लाईन होती. आणि घरी पोरी आहेत म्हणजे त्रिशा तृषा दोघी पण, त्याच्यामुळे आपण इथे लाईनला थांबलो नाही, कारण म्हटलं मग इथे लाईनला दोन तीन तास जाणारच, हमखास गेले असते, मग परत घरी जायला लेट होणार आहे. आणि आपल्याला इथनं आहे ना अजून एका ठिकाणी जायचं, ते पुढे तुम्हाला कळेल. मग आपण मुखदर्शन घेतलं साईडच्या लाईनमध्ये उभं राहून आणि दर्शन घेऊन इकडे आलेलो आहे. ज्यांच्या दुकानावरती आपण बॅग वगैरे ठेवलं होत्या त्या दुकानावरती आलेलो आहे. आणि इथनं पुढं आपण निघालेलो आहे गुप्त भीमाशंकरला. तर हे माझं ड्रीम होतं बरं का, की एकदम जंगल पाहिजे, त्यातनं जायचं आपण, थोडासा प्रवास करायचा, चालायचं, हे सगळं खूप आधीपासून मी असं मनामध्ये असं धरलं तयार, कुठे जंगल असेल, कुठे जंगल असेल. मी खूप रील पण शोधत होते, पण मला ना त्या दिवशी मुंबईची दिदी आली होती आपली, तर ती मला बोलली, चिनू बोलली की तुम्ही गुप्त भीमाशंकरला जा, खूप छान आहे म्हटली तिकडे. म्हटलं सर्च केलं मी नेटला, यूट्यूबला, तर खूप छान दाखवलं, खूप छान. पावसाळ्यात जास्त छान आहे, एकदम पावसाळ्याच्या दिवसांमध्ये, पण ठीक आहे, आत्ताही वातावरण छान आहे. तर म्हटलं आपण तिथे जाऊया. त्या सगळ्यांना रेडी केलं, काही नको म्हणत होते, काही हो म्हणत होते, पण ठीक आहे, सगळेजण रेडी झाले आणि आपण तिकडे गुप्त भीमाशंकरला चाललेलो आहे.
ऐक ना, पाणी बॉटल वगैरे सगळे
अरे ना
आहे का? चला चला चला,
ऐका ना तुम्ही जा. मी तुमची वाट बघतो ना ते.
नको नको चला, वाट वगैरे नका बघू.
वाट बघतो म्हणजे हे जातील निघून.
तीन किलोमीटर म्हणजे सहा किलोमीटर आपल्याला जायचंय. कुठे?
हागंदारी आलेली.
<laughs> तुम्ही ना लय घाण माणूस आहे.
वास बघा, सुगंध
अरे यार शिट, माझी सेल्फी स्टँड राहिलं.
बघा, इथं बघा.
ब्युटीचा आनंद घेत,
काय तुमच्यात पर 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 पर
ब्युटीचा आनंद घेत चला ना रप्पा रप्पा. Oh my God,
हे पण जमतं तुम्हाला.
माय गॉड पण म्हणतो.
ओ my God,
अजून काय काय येतं? काय म्हणते ती बाई?
आवाज बघा, आवाज ऐका वेगवेगळ्या पक्ष्यांचा.
ती बाई ती ती बाई काय म्हणते होती मगाशी?
काय बोललेले, काय बोललेले,
नाही.
काहीतरी बोलले.
अरे बापरे,
अरे बापरे, रोड मध्ये पण बसतात का?
अरे बापरे, म्हणून बसतो पुढे काय होती एक मी नाही का चिडत चाललो होतो. अरे बापरे, मिलन लय पटापट चाललो होतो. मागं बघायचं माझ्याकडं, दुसरीकडे बघायचं.
अरे बापरे, मिलन दिसतच नाही तो.
मागं मागं, अरे बापरे, मिलन दिसतच नाही.
बघा, छान वाटलं की नाही तुम्हाला माझ्यामुळे इकडे येऊन जंगलमध्ये?
हा फोटो काढायचा. फ्लॅट.
ऐका,
ऐसा गोल पत्थर पे मत रखता है, जो फ्लैट देखता है।
आपण एक माणूस ठेवाय पाहिजे असं पंखा मारायला.
प्रेमानंद महाराजांना कसे.
यार हवा आहे इथं.
हम्म,
गरम होते ते नाही का, चालतंय ना आपण.
तो फ्लैट वाले पत्थर हमको क्या रखते काढ ना.
हिच्या खाली जातानाच आकार झालाय.
मस्त आहे पण मिलन एकदम.
होय होय, हिच्या खाली जाताना आकार झालाय वरती जाणार.
वरती येतात. किती पाचशे
भाई सुट्टी.
बघा बरं याच्यात सुट्टे. आजी बघा ना किती खाली येतात अहो, पण ते घेऊन इथं बसायला.
बंट्या, मी तर बसतो, मला काहीच नेचर बघायचं नाही.
नाही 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 चालणार नाही तसं.
मेरे को नहीं देखना नेचर वेचर कुछ हो गया मेरा.
अहो एवढं छान आहे नेचर, तुम्हाला असं कसं फील नाही होतं काय?
किती झालं?
इथे तर आत्ता पाऊस पडल्यासारखं वाटतंय. इथं बघा किती ओलं आहे. कुठे चाललेत ते? घुसलेत कुठं? कुठं घुसलेत ग? हो ते डबकं आहे पाण्याचं, डबकं आहे पाण्याचं. इथून पाय घसरू शकतात, सावधान. अहो इथनं उतरू कशी? ओके, घसरतोय पाय, डेंजर.
नाही नाही, जास्त जास्त हात धरायचा. घेऊन जाऊन
कोणाला?
वहिनी ठीक आहे,
चला.
तिकडून मॉडेल बनवून आले.
लागली.
खरंच
ना समोर जिथं ते पिंड
कुठे?
तिथं खाली आतमध्ये
हा हे बघितलं होतं व्हिडिओत ना आपण.
त्याकडे तिथं बुटं काढल्यात लोकांनी, ते बुट आतमध्ये.
अरे मंकी बघा किती छान खेळतात ते.
चला ते पिंड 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 बघून येऊ.
रोजचा टाइम असेल चार पाच असं काहीतरी ना. तुम्ही गावात नाही तेवढं खाली इथं?
आमचं गाव इकडे खाली.
इकडं नाही का? कंटाळा आल्यासारखं करू नका. किती छान ठिकाणी आणले मी तुम्हाला आणि असं केलंय तुम्ही. चला उतरा आता, इथून कसं उतरायचं
डेंजर उतरायला.
बघ. आमचे शेट बघा कसे खाली पोहोचलेत दनादन.
हा पण ते हात द्यायला तरी थांब ना इथं.
अगं हल ना पटापट.
हो हात वगैरे द्यायचा ना हो. तो चप्पल काढून गेलेत.
चप्पल कुठे?
अरे ह्या फुटबॉलला धर, नाही तर हा तिकडे खाली सापडो आपल्याला.
ए, बंटे, हात द्यायला ये इकडं. इथं ये. येऊ.
अरे, अरे, ते मा- मारामारी करतात ते. हम्म, मारामारी
हान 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 बाल्याला हान. पण ती पडती बाई बघितली का अशी? हा बघायची का तुला?
नाही बघायची. चला.
आई, मला बुट काढायला अवघड आहे. टेन्शन काय माहिती का ना, घरी जायचं कसं आता?
हा श्री शिवाय नमस्तुभ्यम. जायचं असंच घरी. अहो चार पाच वाजता पाऊस पडतो बोलल्या त्या आजी रोज.
तुम्हाला काय माग तोंड लपून बसायचंय गाडीच्या, गाड्या चालवायचं आम्हाला.
आता मी एंड करणार डायरेक्ट ब्लॉग इथंच.
धन्यवाद.
फोटो राहिला नाही,
जायचं कुठं? पुराकडे जायचं अजून खाली
खाली नाही काय.
नाही बघा, असेल शोध लावा काहीतरी.
हम्म. पाणी प्यायला आलाय वाटतं.
खायला काय ठेवलं का बघायला इथे?
हा तिथं शोधतो बघा ना.
आणलंय.
त्याला हे द्यायचं का पेढा?
मस्तपैकी ना दर्शन झालं आणि चार किलोमीटरचा तो ट्रेक आहे त्या पिंडीपर्यंत पोहोचण्यासाठी. भीमा नदी ती आहे, तर तिथे एक छोटीशी पिंड आहे त्या नदीमध्ये.
शिवलिंग आहे, ते तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर कोणी आलं ना महाबळेश्वर ते सॉरी भीमाशंकरला, तर शंकराचं दर्शन घेतल्यावरती आवर्जून इकडे या, आवर्जून चक्कर टाका. खूप सुंदर आहे, खूप जास्त सुंदर आहे. जेवढं व्हिडिओत तुम्हाला दिसत नाही आहे छान, त्यापेक्षा समोर असं फील करायला इतकं मस्त आहे ना, खूपच जास्त अति छान आहे. त्यामुळे नक्की इकडे कोणी आलं ना तर जुन्या भीमाशंकरला म्हणजेच गुप्त भीमाशंकरला नक्की जा, आवर्जून जा. वरती आलो, मोबाईलला चार्जिंग नव्हती, खूप कमी चार्जिंग राहिली होती, त्याच्यामुळे मला जाताना पूर्ण काही शूट करता आलं नाही. मग इथे थोडंसं मला हार घेतला मी, म्हणजे घरी गेल्यावरती ना राधाकृष्णाच्या मूर्तीला घालणार आहे मी तो हार. तो ते काका बोलले की टू इयर्स याची म्हणजे राहतो वॉरंटी म्हणता येणार, टू इयर्स हा दोन वर्ष हा हार आहे ना टिकतो असं सांगितलं त्यांनी मला. आणि आभाळ दाटून आलो होता आणि पावसाची येण्याची जरा चान्सेस होते आणि आपण पुन्हा घरी जायला निघालो होतो. तर असा काहीसा आपला आहे ना छानसा प्रवास झालेला आहे आणि फायनली ड्रीम कंप्लीट झालेलं आहे, एक बुलेट राईडचंही आणि दुसरं म्हणजे जंगल सफारीचंही. तर चलो असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असंच चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. बाय.